Welcome to my vlog.
Hello everyone, lifestyle with Gargi या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मस्त अशी संध्याकाळचं वातावरण आहे आणि इकडे बघा संध्याकाळी पाणी येतं, त्यामुळे हे असं छान मिनी फाउंटन मामांनी इकडे तयार केलेलं आहे. प्रत्येक झाडाला पाणी लागलं पाहिजे म्हणून हे अशा पद्धतीने पाईप लावलेले आहेत. आणि इकडे अशी छान छान ही हे वांग्याचं झाड आहे, पण ते वांगी आधीच काढून घेतली आहेत. आणि हे मस्त डबल मोगरा आहे, मोठा एकदम तो मोगरा फुलतो. आणि आता आम्ही परत एकदा निघालेलो आहोत करवंद काढायला, लास्टची करवंद. आता आम्ही उद्या मुंबईला जाणार आहोत, तर ही मस्तपैकी करवंद काढतोय. आणि हे जे दिसतंय मातीचं, तिकडे आता काही वर्षाने बिल्डिंग उभी राहिलेली दिसेल आपल्याला, त्याचं काम चालू आहे. आणि इकडे माझी छोटी आत्या मस्त करवंद काढून देते आम्हाला. तिकडे पुढे मुलं दिसत आहेत, ती लोक फुटबॉल खेळत आहेत. आणि एक छान वातावरण आहे, असं वाटतं आता पाऊस पडणार आहे, कदाचित पडेल सुद्धा पाऊस. आणि इकडे आम्ही आता करवंद काढतोय, खूप करवंद लागलेली आहेत, तर थोडी खाण्यासाठी काढतोय फक्त. इकडे बकऱ्यांसाठी कोवळी पानं काढून तो देतोय. आणि गार्गी काय करवंद खाणार नाहीये, तरी सुद्धा ती आपली जमा करून ठेवतेय. हे बघा छोट्या छोट्या बकऱ्या, बकऱ्यांचं पिल्लू कोवळी कोवळी पानं असे खातायत.
छोट्या
हा माझी आत्या बघा कशी करवंद काढून देते. येते आतमध्ये वारुळ
हे बघ, तुझ्या पाठी येते.
येऊ दे ना. वा. हम्म.
फुलांचा.
काय बोलते? दाखवते माझा
कोण ते हेल्लर?
उतरेल तर माझ्यावर ना.
करवंद जास्त नाही काढली आहेत, कारण का काढलेली होती पण आम्ही काढता काढताच खात होतो. गार्गी, हे बघा, गार्गीने एवढीशी जमा केली आहे. ती काय खाणार नाही, ती तिचं लक्ष नाहीये, कारण का ब-, बकरीला ती घाबरते आहे, कारण का ती बकरी ती सतत आमच्या जवळच येत होती.
आले तर सपोर्टेड टू the ten.
एका थैला भरून खाऊया. मी पहिला कोणाला देतलो?
इकडे हे, अ, चारा बोराचं झाड आहे आणि इथे रेखा गोळा करत होती, तर ती, अ, एक बा-, बा-, बकरीचं पिल्लू आहे, ते सतत तिला असं पाठून धक्का मारत होतं, कारण का तिला वाटत होतं तिच्या हातामध्ये काय आहे, ते तिला खायचं होतं, म्हणून सारखी येऊन ती पाठ मारत होती.
अरे ती गार्गीची मम्मी आहे, गार्गी बाई इकडे. ये देख, ये देख, गार्गी की बेटी. गार्गी.
मला तिला पकडून घेऊन चालले. आणि इथे आम्हाला एक चारा बोराचं झाड दिसतंय.
एकदाची
चारा बोरा म्हणजे, अ, चारोळी, हे चारा बोराचं झाड आहे आणि त्याच्या सुकल्यावर अशा बिया पडतात.
तिने करवंदाची पिशवी टाकली.
थांबा मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हे अशा असतात आणि मग त्या फोडायच्या असतात. तर इथे त्या खूप पडलेल्या होत्या. मग आम्ही सगळेजण ते गोळा करायला बसलो. असं लहानपणी पण आम्हाला दिसलं की आम्ही गोळा करायचो. आता मी असंच एक मज्जा म्हणून मग त्या गोळा केल्या. हे बघा, ह्या सुकल्यावर अशा खाली पडतात, मग त्या घरी जाऊन फोडायच्या असतात. आणि आता हे आम्ही हे जे एवढे मोठे मोठे दगड दिसत आहेत हे आता पावसाळ्यात पण दिसणार नाही, कारण का इकडे भरपूर पाणी भरलेलं असतं. हे पूर्ण पाण्याने भरून गेलेलं असतं.
काय आता आम्ही वडा वडाच्या झाडाकडे जातो. वडे सागोटी दुपारी खाल्लं, आता ते झाडावरनं काढूचे वडे तांत्रिक झाड
वडे <laughs> अजून आमचं चिकन उरलेलं आहे, त्यासाठी वडे हवेत.
उरलेला भात. आता ते वडे आम्ही वडाच्या झाडाचे काढून
<laughs>
सो मी तर खूपच एक्साइटेड एक्साइटेड आहे.
गार्गी खूप एक्सायटेड आहे वडाचे वडे काढून, नाही तर मग त्याचे वडे मी काढणार, म्हणजे कमी वडाच नेतो.
आता असंच आम्ही आता संध्याकाळचा फेरफटका मारण्यासाठी ज-, नदीजवळ आलेलो. म्हणजे नदीच्या इथे गेलो नाहीये, कारण का नदी तिकडेच होती बाजूला, पण आम्ही नाही गेलो. आणि इकडे आम्ही लहान असताना आत्याकडे आलो की आम्ही इकडे नक्की यायचो, कारण की इथे एक मस्त मोठं वडाचं झाड होतं आणि इथे खूप अशी सावली असायची. मग त्याच्या खाली आम्ही असंच बसायला यायचो, गप्पा मारायला, संध्याकाळचं छान वाटायचं. आणि हे जे झाड दिसतंय हे त्या मोठ्या वडाच्या झाडाच्या पारंब्या पडून हे झाड तयार झालेलं आहे.
वडाचं झाड आहे.
हे बघा, ह्याच्या ह्या पारंब्यापासून हे झाड झालंय.
कुठे इथे होतं ना ग?
त्याचे, अ, आता ही लोक इकडे, अ, झोका घे घेण्याचा प्रयत्न करतायत.
पण स्वच्छ केलेली आहे व्यवस्था. लय वरती आहे, थोडं खाली पाहिजे. हो मी मी खाय मेला ना लाकूड पडा डोकर बाजू हो पोराक काय तर काय ऐकत नाही का
<laughs> पॅक पडलं.
दुसरं पण पडणार आहे वैशाख.
<laughs>
तो मी माझी नाही पोहोच. वजन झेपत नाही आमचं.
ही बघा गावची वांडर. आणि हा जो कट्टा दिसतोय इकडे ते मेन झाड होतं, पण ते आता कापलेलं आहे, कारण का त्याच्या पारंब्या पडून त्या, अ, त्याचे इथे झाडं आजूबाजूला तयार झालेले आहेत. ते आता का कापलं ते कळालं नाहीये अजून. हे जे इकडे दिसतंय ते.
आणि आता परत आम्ही निघालेलो आहोत परतीच्या पावसा. ही बघा गार्गी कशी उचलते तिच्या मम्मीला. आणि आता इकडे आम गावी ज्या फुकारी का उकारी देतात त्या त्याचा प्रोग्राम चालू होतोय.
ताई घाल बघू करा. असंच ना. होय होय हो. हे परत परत पुन्हा. हो का?
कुकर.
कशी ते काढून घालायचे ना तेव्हाची राहुलला
आणि तो आवाज जायचंच.
आता माका यायचंच पहिला, आता घालतच येत नाही.
घालायचो, राहुलला घालायचो.
माझे काढ वगैरे घालत.
हे करवंदाची झाड.
हे पुढे का?
करवंदाची झाड. हो, एका कुकर.
आणि हे जे झाड दिसतंय ते त्याला सफेद आयण बोलतात. त्याचे पूर्ण फांद्या मुळं वगैरे सगळं झाड आहे, ते पूर्ण झाड सफेदच असतं. फक्त पानं त्याची हिरवी आहेत, नाही तर पूर्ण झाड सफेद आहे. आणि आता फायनली आम्ही आलोय घराजवळ. छान एकदम वातावरण झालेलं आहे संध्याकाळचं, लाल लाल बघा मस्त वाटतं एकदम. गावी असं वातावरण झालं तर खूप छान वाटतं आणि एकदम शांत. हे माझ्या आत्याचं घर. घराच्या समोर छान अशी सुपार सुपारीची आणि नारळाची झाडी झाड आहेत. आणि आणि हे जे आम्ही मगाशी चारोळी जमा केलेली, भरपूर केली आहे जमा, फक्त आता त्यातले थोडेसे असे फोडलेत रेखाने. तर ही अशी हीच आपण जर आता घ्यायला गेलो मुंबईत तर आपल्याला खूप महाग पडते. आम्हाला आता इथे फ्रीमध्ये मिळाले. आणि मग बाहेरून फिरून आल्यानंतर मग संध्याकाळचा हा प्रोग्राम होता. आम्ही कुळीत भाजली होती, तर आम्हाला पिट्टी घेऊन जायची होती मुंबईला, म्हणून मग ती इकडे जात्यावर भ- भरडण्याचं काम चालू होतं. मग दादा आणि रेखा दोघं जण हे काम करायला बसले. आम्ही भाजून दिली आणि आता ती दोघं जण भरडतायत. नंतर मग चक्कीवर दळायला देऊ.
जात घ्यावाच लागणार आपल्याला.
आणि मग दुसऱ्या दिवशी परत आता आम्ही आलो आहोत तिकडे कणकवलीच्या बाजारामध्ये. थोडं मुंबईला जायचं म्हणून काहीतरी घ्या घ्यायचं होतं, तर इकडे आलेलो आम्ही बाजारामध्ये. हा कणकवलीचा बाजार आहे. तर गर्दी होती, छोटा रस्ता आहे त्यामुळे गाड्यांचा प्रॉब्लेम होतो. आणि आम्हाला जे हवं होतं काय काय सामान, खाजा लाडू वगैरे ते फक्त घेतलं आणि मग परत निघालो परतीच्या प्रवासाला. आणि इकडे मिक्सरचं भांडं दिलं होतं रिपेरिंगसाठी, ते घेत होती.
आणि मग आता घरी आलोय आणि मस्त पाऊस सुरू झाला. आम्ही रिक्षात बसलो तेव्हाच पाऊस जोरात आला. आम्ही अर्धे भिजलेलो पूर्ण. आणि इ- समोर नदी बघा, नदी पूर्ण आता भरली आहे. अजून जर जोरात पाऊस आला तर पूर्ण पाणी बाहेर येईल. ही बघा नदी कशी दिसते. असं छान असं आता वातावरण आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. आणि मग चला, हा आता आपला गावचा लास्ट व्हिडिओ आहे. मग भेटूयात परत काहीतरी नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, पावसाळ्यात सुरक्षित राहा आणि तोपर्यंत सगळ्यांना bye bye.
Like, share and subscribe कीजिए.